Kavathe Mahankal Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी महार रेजिमेंटचा पंच्याऐंशीवा रेझिंग डे उत्साहात पार पडला. महार रेजिमेंटच्या आजीमाजी जाबाज सैनिकांनी शाही दरबार हॉल ते कवठेमहांकाळ स्टँड मार्च काढून छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सलामी देऊन शाही दरबार हॉल येथे बुद्धमूर्तीचे पूजन करून रेझिंग डे सुरुवात केली. या दिवशी वीरमाता, वीरपत्नी व माजी सैनिक यांचा सत्कार करून कार्यक्रम साजरा केला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लेफ्टनंट कर्नल अनिल गोगावले, सेवानिवृत्त डॉक्टर अजय मारुती भोसेकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा कवठेमहांकाळ रुग्णालय, डॉक्टर सिद्धार्थ दरबारे, सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी शामराव माने हे उपस्थित होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वीस वर्ष अथक प्रयत्नांनी महार रेजिमेंटचे पुनर्स्थापना झाली. महार लष्कराची दीर्घकाळापासून आलेली परंपरा आहे. पहिले महायुद्ध ते जानेवारी अठराशे अठरा रोजी पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कोरेगाव भीमा येथे दुसरे बाजीराव पेशवा आणि ईस्ट इंडिया कंपनी यांच्यातील लढाईत महार सैनिकांनी मोठे शौर्य दाखवले. इंग्रजांनी त्यांच्या पराक्रमाची दखल घेऊन भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभ उभारून त्यावर वीर महार सैनिकांची नावे कोरली. महार सैनिकांनी विदेशात पराक्रम गाजवला. त्यामध्ये इराक, बेल्जियम, काँगो प्रजासत्ताक, बेलोनिया, चितगाग येथे पराक्रम करून वाहवा मिळवली. सैनिकी परंपरेप्रमाणे एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे एकसष्ट रेजिमेंटचे पहिले लेफ्टनंट कर्नल जनरल शंकरराव थोरात होते. दुसरे lieutenant colonel general K V Krishnarao हे होते. महार रेजिमेंटच्या सैनिकांनी युद्धकाळात, शांतीकाळात आपल्या कर्तव्यदक्ष व डिसिप्लिनमुळे जगभरात कीर्ती मिळवली. महार रेजिमेंटने नऊ युद्धक्षेत्र सन्मान आणि बारा रणक्षेत्र सन्मान मिळवले आहेत. तसेच एक परमवीर चक्र, एक अशोक चक्र, नऊ परम विशिष्ट सेना पदक, चार महावीर चक्र, चार कीर्तिचक्र, एक पद्मश्री, तीन उत्तम युद्ध सेवा पदक, सोळा अतिविशिष्ट सेवा पदक, तीस वीरचक्र, एकोणचाळीस शौर्यचक्र, एक अशोक चक्र, नऊ परम विशिष्ट सेना पदक, चार महावीर चक्र, चार कीर्तिचक्र, तीन उत्तम युद्ध सेवा पदक, सोळा अतिविशिष्ट सेवा पदक, दोनशे वीस सेना मेडल आणि बरेच पुरस्कार मिळवलेले आहेत. याशिवाय महार रेजिमेंटने दोन चीफ ऑफ आर्मी स्टाफ तसेच दोन आर्मी कमांडर भारतीय सैन्याला देण्याचा मान मिळवलेला आहे. अशा या शूर सैनिकांची इंग्रज सरकारने उच्चवर्णीयांच्या दबावापोटी एकोणीसशे बावीस ते दुसरे महायुद्ध या काळात महार सैनिकांची भरती बंद केली. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रव्यवहार व दबाव निर्माण करून परत एक ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीसला महार रेजिमेंटला गतवैभव प्राप्त करून दिले. आजही देशसेवा करून आलेली सैनिक बाबासाहेबांच्या समता सैनिक दलात मोठ्या प्रमाणात भाग घेऊन आपल्यावरील उपकाराची परतफेड करून चळवळीला हातभार लावत आहेत. या कार्यक्रमाचे सर्व नियोजन आजी माजी सैनिक व ऑर्डिनरी सुभेदार major Ganpati Pakhare, ordinary captain Devappa Waghmare, ordinary captain Pralhad Thakur, ordinary Subedar major Sahadev Kate यांनी केले. मुख्य संपादक विद्याधर.